गेल्या 2-3 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात निसर्गाचा कहर आपल्याला पाहायला मिळतोय. काही ठिकाणी ढगफुटी तर काही ठिकाणी अतिवृष्टी, नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. शेत पाण्याखाली आहेत. गावोगावी पाण्याचा वेढा आहे. हजारो कुटुंब घरदार सोडून सुरक्षित ठिकाणी हलवली जात आहेत. ही परिस्थिती फक्त आपत्ती नाहीये, तर एक मोठं सामाजिक आर्थिक संकट आहे. आज आपण या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेणार आहोत. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी घेतलेल्या उपाययोजना, जाहीर केलेली मदत, विरोधकांचा प्रश्न आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? राज्यातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. मराठवाड्यात एकाच दिवसात 113% पावसाची नोंद झाली आहे. नदी, नाले, धरण तुडुंब भरले आहेत. जिल्हाधिकारी आणि प्रशासनाला सतत अलर्ट मोडवर ठेवण्यात आला आहे. गावोगावी पाण्याचा वेढा, अनेक खेड्यांमध्ये लोक अडकली गेली आहेत. पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेकडो घरं कोसळलीत आहेत आणि घरामध्ये पाणी शिरलं आहे. गायांच्या चाऱ्याचा देखील मोठा तुटवडा निर्माण झालेला आहे. लोकांना जेवणासाठी अन्नधान्य, औषधं, सुरक्षित आसरा काहीच नाहीये. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी सांगितलं की मी स्वतः जिल्हा अधिकाऱ्यांशी सतत संपर्कात आहे. संपूर्ण यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम सुरू आहे. 2000 कोटी रुपयाचा निधी आधीच रिलीज करण्यात आला आहे. 10,000 रुपयाची मदत ज्यांच्या घरात पाणी शिरलं आहे त्यांना तातडीनं मदत दिली जात आहे. मुख्यमंत्री स्पष्टपणे म्हणाले, आज ना उद्या हे 2 दिवस खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे परिस्थितीची अधिक गंभीर होऊ नये यासाठी सर्वात मोठं उपाययोजना आपण केल्याच पाहिजे. लोकांचं जीव वाचवणं हीच आपलं प्राथमिक काम आहे. विरोधकांचं म्हणणं आहे की सरकारने जाहीर केलेली मदत पुरेशी नाही. पिकाचं नुकसान झालेलं शेतकऱ्यांना फक्त 10,000 रुपये देणं म्हणजे थट्टा करणं असं झालंय. 2000 कोटी रुपयाचा निधी फक्त सुरुवात आहे, पण प्रत्यक्षात नुकसान यावरूनही किती पटीनं जास्त झालेलं आहे. सरकारने तातडीनं कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी विरोधक करत आहेत. विरोधकांचं म्हणणं आहे, पुराने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना केवळ मदतीवर थांबून चालणार नाही. त्यांच्या डोक्यावरचं कर्ज पुसलं गेलं पाहिजे, नाहीतर ते पुन्हा उभे राहणार नाहीत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा प्रश्न नवा नाही. दरवेळी अतिवृष्टी, दुष्काळ, नैसर्गिक आपत्ती आली की कर्जमाफीची मागणी होते. पण आता पुन्हा त्याच परिस्थितीचा पुनरावृत्ती होत आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी पत्रकारांनी थेट विचारलं की कर्जमाफी कधी जाहीर होणार? त्यावर फडणवीस यांनी म्हणाले, आपण आधी तातडीनं मदत पोहोचवत आहोत. प्राथमिक अंदाजे पंचनामे सुरू आहेत.
त्याचबरोबर नुकसानीचे तातडीनं अहवाल आल्यानंतर पुढचे निर्णय घेतले जातील. सरकार शेतकऱ्यांशी पाठीशी ठामपणे उभा आहे. म्हणजेच कर्जमाफीबद्दल आता स्पष्ट घोषणा केलेली नाही, पण संकेत असा आहे की नुकसानीचा पूर्ण अहवाल आल्यानंतर कर्जमाफीवर चर्चा होऊ शकते. पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या भावना या क्षणी खूप तीव्र आहेत. आमचं पीक पाण्याखाली गेलंय, पुढचं पीक कसं येणार? जमिनीवर उभा असलेलं पीक वाहून गेलं, बँकेचं कर्ज कसं फेडणार? शेतकऱ्यांनी फक्त 10,000 रुपये दिले, त्यात काय उरणार? ही मनस्थिती समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण केवळ आकड्यात मदत दाखवणं शेतकऱ्यांचा विश्वास नाहीये. मुख्यमंत्री स्वतः म्हणाले की पुढचे 2-3 दिवस खूप महत्वाचे आहेत. कुठल्याही नदीकाठच्या गावात पाणी शिरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी म्हटलं आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांनी जिथं सुरक्षित जागा आहे तिथं जाणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी कर्जमाफीबद्दल कुठलाही संवाद केलेला नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलंय, पुढं बघू यावर काही करता येतं का. आता आपण शेतकऱ्यांसाठी फक्त 10,000 रुपये दिलेले आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना जर अन्नधान्याची अडचण असेल तर त्यांना आमची टीमकडून देखील मदत करत आहोतच, असं Devendra fadnavis यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर पावसाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब नक्की करून जा.